Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दोन आदिवासी मुलींच्या मृत्यूप्रकरणी जय हिंद पब्लिक स्कूलचा मान्यता त्वरित रद्द करा. या मृत्यू जबाबदार संस्था चालक आहेत, म्हणून त्यांच्यावर आणि प्रकरण अधिकाऱ्यावर या प्रकरणाचे पुनर्चौकशी करून सदोष अनुसंधानाचा गुन्हा दाखल होईपर्यंत झोपलेल्या आदिवासी विभागांना कारवाई करणे होत नसले तर हातामध्ये बांगड्या भरा, हे सांगण्यासाठी आज प्रचंड असे बहुजन विकास अभियानाच्या वतीने हातामध्ये बांगड्या घेऊन बांगडी सत्याग्रह करून आदिवासी विभागांच्या प्रश्नाचा घोषणाबाजी करून जाहीर निषेध नोंदवण्यात आला. गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन चालू असताना आदिवासी विभाग गप्प का? संस्था चालकांच्या पैशासमोर सर्व गप्प राहत आहेत. आदिवासी मुलीचं मृत्यू प्रकरणाचा त्याचा काही देणं नाही का, असा सवाल करण्यात आला. यावरील अनेक आंदोलनं आता यापुढे जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत करण्यात येणार आहेत, असे जाहीर करण्यात आले. यावेळी भाऊजी आणि विकास अभियान प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, प्रसिद्ध संजय राठोड, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण आडे, नरसिंग गुरमे, राजकुमार गथाडे, शिवाजी पाटील, अंबादास पाटील, शंकर सुकनोरे, गोरख वाघमारे, नरसिंग गोखले, सुरेश भालेराव, गंगाधर शेवाळे यावेळी सर्व पदाधिकारी उपस्थित होते.